भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी केलेल्या चुकीच्या मोजणीने सोसायटीकडे ये जा करण्याचा पूर्ण रस्ता दुसऱ्याच मिळकतीत दाखवला गेला असल्याने पुण्यामधील balewadi तील दोन सोसायट्या संकटात सापडल्या आहेत. भविष्यात या इमारती पाडल्या जाण्याचा आणि 60 कुटुंबाची ये जा बंद होण्याचा धोका निर्माण झाला असून या संशयास्पद कृतीविरुद्ध संबंधित भूसर्वेक्षण कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात यावी, अशी लेखी तक्रार आणि मागणी सोसायटी पदाधिकाऱ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयाकडे केली आहे. balewadi येथील अमित एमराल्ड पार्क सोसायटी आणि सेलिब्रेशन सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांनी ही तक्रार नोंदवली आहे, अशी माहिती पत्रकार परिषदेत देण्यात आली. या पत्रकार परिषदेत याबाबत दोन्ही सोसायट्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आपले म्हणणे मांडले. सेलिब्रेशन सोसायटीचे अध्यक्ष संतोष छाजेड यांच्यासह अनेक पदाधिकारी, फ्लॅटधारक या पत्रकार परिषदेला उपस्थित होते. balewadi येथे अमित एमराल्ड पार्क सोसायटी आणि सेलिब्रेशन सोसायटी आहे. इमारतीचे नकाशे 2007 आणि 2010ला महापालिकेकडून मान्य झाले. त्यानंतर बांधकाम होऊन लोकांनी ह्या इमारतीमध्ये सरकारी स्टॅम्प ड्युटी भरून फ्लॅट विकत घेतले आणि त्याला महापालिकेने भोगवटापत्रसुद्धा दिले आहे. त्यासाठी आवश्यक असलेल्या सरकारी मोजण्या 2005 आणि 2010मध्ये झालेल्या आहेत. पुणे महापालिकेच्या परवानग्या घेतल्या गेलेल्या असून या सर्व इमारती अधिकृत आणि कायदेशीर आहेत. अमित एमराल्ड पार्कचा रस्ता महापालिकेने FSI स्वरूपात मोबदला देऊन ताब्यात घेतला आहे. काही दिवसांपूर्वी या दोन्ही सोसायटीने हायकोर्टात महापालिकेच्या विरोधात रस्ता दुरुस्त करून द्यावा असा दावासुद्धा दाखल केलेला आहे आणि आता भूमी अभिलेखने रस्ता गायबच करून टाकला आहे, असा आरोप संतोष छाजेड आणि राजकुमार फटाटे यांनी यावेळी केला.
मी प्राध्यापक राजकुमार फताटे, एमराल्ड पार्क, balewadi इथला रहिवासी आहे. आमची बिल्डिंग ही जवळजवळ गेले 15 वर्षापासून तिथे अस्तित्वात आहे. 2007मध्ये ही बिल्डिंग तयार झाली. 2009मध्ये मी फ्लॅट घेतला. त्यावेळेला तिथे एक आमच्या सोसायटीला येण्या जाण्याचा रस्ता आहे, 6 मीटरचा रस्ता आहे, तो कॉर्पोरेशनच्या ताब्यात आहे. पण त्यानंतर तिथे स्ट्रीट लाईट्स नाही आहेत, रस्त्याची डागडूज नाही आहे, कोणीही येत नाही आहे आणि तो रस्ता आता जाणं येण्याच्या लायकीचा राहिलेला नाही, अशी वाईट अवस्था झालेली. आम्ही आज पत्रकार परिषदेमध्ये हाच मुद्दा मांडतोय की आमचा रस्ता नीट व्हावा आणि येण्या जाणाऱ्यांना सोय व्हावी आणि तिथून तो सार्वजनिक रस्ता आहे आणि तो सार्वजनिक रस्ता सार्वजनिक पद्धतीनेच राहावा, ही आमची विनंती आहे. अलीकडे 3 फेब्रुवारी रोजी तिथल्या सर्वे करण्यात आला जमिनीचा आणि आम्हाला सांगण्यात आलं की सर्वेसाठी येणार आहेत एक गृहस्थ कोणी अधिकारी कोकरे या नावचे आणि मग आमची सगळे सदस्य वाट पाहत होते, पण कुणालाच न सांगता न कळवता ते कधी येऊन गेले. नंतर म्हणतात की आम्ही येऊन गेलो आणि आम्ही सर्वे करून गेलो.
पण आमच्या सोसायटीच्या कोणालाही बोलवलं नाही, दाखवलेलं नाही. जे हजर होते त्यांनाही त्यांनी नीट दाखवलेलं नाही आहे. आणि ते काय सर्वे केलेत, आमचा दाट संशय असा आहे की हा रस्ताचा जो जागा आहे, रस्त्याची जी काही जागा आहे ती जागा कदाचित त्यांनी दुसऱ्या कुठल्या तरी सर्वेमध्ये दाखवणे असण्याची शक्यता आहे. म्हणून आज आम्ही इथे जमलेलो आहोत. आणि तो जर दुसऱ्या कुठल्या सर्वेमध्ये दाखवण्यात आला तर तो रस्ता तिथून नाहीसा होईल आणि मग त्याचा परिणाम पूर्ण ह्या सोसायटीला होणार आहे.
सोसायट्यांकडे ये जा करण्यासाठी असलेला रस्ता कागदोपत्री महापालिकेचा भाग राहिलेला नाही आणि ती मिळकत खाजगी झाली आहे. भविष्यात संबंधित मिळकतीचे मालक ती जागा ताब्यात घेऊन अमित एमराल्ड सोसायटीच्या इमारती पाडण्याचा आणि 60 कुटुंबाची ये जा असलेला रस्ता बंद करू शकतात. त्यामुळे दोन्ही सोसायट्यांनी सावध होऊन या मोजणीला आणि चुकीच्या हद्दीला हरकत घेऊन भूमी अभिलेख कार्यालयात तक्रार दाखल केली आहे आणि चुकीची नोंद दुरुस्त करण्याची मागणी केली आहे, असे यावेळी सांगण्यात आले. जमाबंदी आयुक्तांनी या गैरप्रकारात स्वतः लक्ष घालावे आणि त्याचबरोबर हा रस्ता महापालिकेने 2008 सालीच ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे महापालिका आयुक्तांनी जागेवर येऊन पाहणी करून याबाबतीत निर्णय घ्यावा आणि हा रस्ता दुसऱ्यांच्या ताब्यात देऊ नये, अशी मागणी सोसायटीच्या सभासदांनी पत्रकार परिषदेत केली आहे.
मी संतोष छाजेड, सेलिब्रेशन सोसायटीचा सदस्य आहे. आम्ही सदनिका 2010मध्ये विकत घेतली. त्यावेळेस सदनिका विकत घेताना आम्ही कॉर्पोरेशन ड्रॉइंग सँक्शन या सर्व गोष्टी पाहूनच या बिल्डिंगा विकत घेतल्या. प्रत्येक आज आमचे 28 सदस्य आहे. स्टॅम्प ड्युटी प्रॉपर भरून ह्या सदनिका सर्व विकत घेण्यात आलेल्या आहेत. कॉर्पोरेशनचा त्याच्यानंतर आम्हाला कम्प्लिशन सर्टिफिकेट, भोगोटा पत्रक देऊन आम्हाला बिल्डरनी आम्हाला हा फ्लॅट या सर्व सदनिका आमच्या ताब्यातही दिल्या. सुरुवातीला हा रस्ता आम्हाला येण्या जाण्यास देत होते. त्याच्यानंतर हा रस्ता काही अचानक शेजारच्या प्लॉट धारकांनी बंद करण्यात आला की तुम्ही वापरू शकत नाही म्हणून. याची मोजणी झालेली आहे, कॉर्पोरेशनने ड्रॉइंगही सँक्शन केलेलं आहे, तर हे कुठल्या आधारे केलेलं आहे? आणि आता 3 फेब्रुवारी रोजी 3/2/25 रोजी सदरील जागेसाठी मोजणीचा नोटीस सोसायटीला मिळाली. आम्ही मोजणीच्या वेळेस आमचे बिल्डर आणि सोसायटीचे सदस्य आम्ही उपस्थित होतो, पण भूमी अभिलेखचे जे मोजणीसाठी अधिकारी आले होते श्री कोकरे यांनी कुठल्याही प्रकारची कल्पना न देता परस्पर मोजणी करून ते निघून गेले. आमची कुठली हरकत आहे, आमच्या रस्त्याची कुठली जागा आहे, आमचे ड्रॉइंग काय आहेत, कागदपत्र काही याची मागणी केली नाही. कुठल्याही प्रॉपर ज्या जुन्या मोजणी झाल्या आहेत कुठल्याही पॉईंटचाही त्यांनी उल्लेख त्यात केलेला नाही. तर आमची अशी शंका आहे की हा रस्ता त्यांनी गिळंकृत करण्याचा प्रयत्न केला आहे आणि दुसऱ्या प्लॉट धारकांना देण्याचा त्यातनं कारवाई झाली अशी आम्हाला शंका आहे. तर हा जो सर्वे 31/1चा रस्ता आहे, तो रस्ता आमच्या सोसायटी आणि एमरल्ड पार्क यांना प्रॉपर कॉर्पोरेशनने देण्यात यावा आणि त्याची देखभाल योग्य रीतीने कॉर्पोरेशनने करावी ही मागणी आम्ही करत आहोत.
Moshi न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे, Pune.